तिथंच एका चाकोरीबद्ध अशा चौकटीमध्ये बंद केलेला असल्या कारणानं तुम्ही त्याच्या जर हाताला रोजगार देणार नसाल तर तुम्ही कशी त्याची उन्नती करणार, कशी त्याची प्रगती करणार, कसा त्याचा उत्कर्ष करणार, कसा करणार? आणि म्हणून मंजूर झालेली MIDC वास्तविक तिथं त्या ठिकाणी नवीन कारखानदारी आणायला पाहिजे होती. आमच्या जिल्ह्याचे उद्योगमंत्री होते, मी त्यांना नाना तऱ्हेने विनंती केली की तुम्हाला या ठिकाणी माझा मतदारसंघ म्हणून जर काही आणायचं नसेल तर जरूर आणू नका, पण मंजूर झालेली MIDC रद्द करू नका, ही विनंती केली. राजकारणाकरता कधी कधी आपण आपल्या भागाचा कसा बळी घेतो, आपल्या विकासाचा आपण कसा गळा घोटतो, त्याच्या अनेक उदाहरणांपैकी हे एक उदाहरण आहे. माझा मतदारसंघ म्हणून शेवटी काय मी आयुष्यभर त्या ठिकाणी राहणार आहे का? माझा काय वडिलांचा सातबारा आहे का? आज मी आहे, उद्या दुसरा कोणतरी असेल, परंतु त्या ठिकाणी काहीतरी आपण आपल्या कारकिर्दीमध्ये उभं केलं पाहिजे. आणि म्हणून तेही रद्द झालं. राज्यात मोठ्या प्रमाणात हरित क्षेत्रांचं औद्योगिकरण, भूखंड वगैरे त्या वादात मी जाऊ इच्छित नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक आम्ही उभारणार म्हणून मोठमोठ्यांनी घोषणा केल्या आपण सर्वांनी. फेब्रुवारी 2018 मध्ये या कामाची सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, 2021 मध्ये पूर्ण करण्याचं लक्ष होतं. फेब्रुवारी 2021 मध्ये दादा हे स्मारक पूर्ण करण्याचं लक्ष होतं. सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं प्रत्येक भाषण, प्रत्येक शब्द माझ्या कानामध्ये आहे. त्यांनी सांगितलं की प्रत्येक या ठिकाणी NOC ही आम्ही केंद्रापासून सगळी मिळवलेली आहे. मध्यंतरी मी बघितलं तर तिथं संपूर्ण झाडी माडी वाढली होती, गवत बिवत वाढून एक प्रकारचं जंगल झालं होतं. गेल्या 10 वर्षामध्ये आपण तिथलं एका 6 वर्षामध्ये 2018ला आपण सुरुवात केली, 6 वर्षामध्ये आपण किती पुढे जाऊ शकलो त्याचा एकदा आपण सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे, सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे. आणि म्हणून त्या कामाची प्रगती काय आहे त्याबद्दल सुद्धा एकदा सर्वांना तुम्ही सांगा. आज त्या तिथं त्या कामाच्या संदर्भामध्ये सांगा म्हणून मी तुम्हाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचं अरबी समुद्रामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं करायचं अशा पद्धतीची आपण सुरुवात केली. देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते आपण भूमिपूजन 2014ला केलं. 24 डिसेंबर 2016 रोजी, 14 नाही, 24 डिसेंबर 2016 रोजी एक आपण माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते त्यांना बोलवून वेगवेगळ्या ठिकाणच्या माती वगैरे असलं काय आणून आपण त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. दुर्दैवानं त्या दिवशी माझ्याच मतदारसंघामधला एक तरुण, 21-22 वर्षाचा तरुण, आज आपल्याला माहित आहे की विनायक मेटे हयात नाहीत, त्यांच्याबरोबर काम करणारे विक्रांत आंबरे नावाचे सदग्रस्त, त्यांचा भाचा दुर्दैवानं त्याच बोटीतून प्रवास करताना त्या पाण्यामध्ये पडला आणि तो दुर्दैवानं त्या ठिकाणी मृत झाला. त्या दिवशीच झाला.
बरं ठीक आहे, मग मी सुधारणा करतो की नंतर गेले, परंतु तो पाहणी करायला गेले तेव्हा झाला असेल, हरकत नाही. परंतु 2016 24 डिसेंबर 2016 रोजी आपण त्या स्मारकाचं भूमिपूजन केलं. आज काय झालंय? या स्मारकासाठी लागणाऱ्या विविध परवानग्या असतील, ना हरकत दाखले असतील, काम L&T कंपनीला आपण दिलेलं आहे. जवळजवळ 3643 कोटी रुपयाचं काम आज 2024 झाली, त्याच्यावर शेकडो कोटी रुपये खर्च झाले, पण त्या स्मारकाची एक वीट सुद्धा लागली नाही. दादा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे आपल्या सर्वांच्या करता म्हणून स्वाभिमानाचा विषय आहे, सन्मानाचा विषय आहे, स्फूर्तीचा विषय आहे, आपल्या सर्वांच्या मध्ये एक शौर्याचा विषय आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही काय, मी काय, कुणी काय, फक्त घोषणा देण्याकरता नाहीये. आणि म्हणून त्यांचा सुद्धा आपण या ठिकाणी त्या याचं काय आपण करतात ते सुद्धा या सरकारला आपला जनतेला सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, विशेष करून विदर्भामध्ये आदिवासी भागामध्ये, आमच्या भागात सुद्धा ठाणे जिल्ह्यामध्ये इथं गणेशदादा नाईक बसले, आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये पालघर 2 जिल्हे झाले, याच्यामध्ये आदिवासी भागा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. रायगडमध्ये आदिवासी समाज मोठा आहे, आमच्या तिकडे खाली रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जवळजवळ नाही असं म्हटलं तर हरकत नाही. अध्यक्ष महोदय, या आदिवासी विभागाच्या योजना, या आदिवासी विभागाच्या योजना, या आदिवासी विभागाच्या योजना झाल्याचं आपण अनेक वेळेला सांगतो. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की आपला एकंदरीत जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पातला 9% भाग, 9% निधी हा आपण आदिवासी विभागाच्या लोकांच्या कल्याणाकरता, आदिवासी विभागाच्या लोकांच्या विकासाकरता, आदिवासी विभाग हा आपल्या बरोबरीनं पुढे आला पाहिजे आणि म्हणून त्याच्याकरता, म्हणून त्याचे हक्काचे पैसे म्हणून बंदित पैसे काहीही झालं तरी बाकीच्या विभागाला नाही, परंतु आदिवासी आणि समाज कल्याण विभागाचा जो निधी असतो हा विभागाचा निधी हा कायमस्वरूपी राखीव निधी म्हणून ठेवला जातो. आणि म्हणून प्रत्येक वेळी त्याला आज आपल्या राज्याचं अर्थसंकल्प जवळजवळ 6,49,720 कोटीपर्यंत गेलेला आहे. त्यातले 9% आजही चर्चा ती करावी लागते. हे अपयश आपल्या अध्यक्ष महोदय, आजही बालमृत्यूंची संख्या त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, हे आपलं अपयश आहे. आजही त्या ठिकाणी स्तनदा माता आहेत, त्या सुद्धा महिला लहान लहान वयामध्ये त्यांची जी काही हेळसांड झालेली आहे, त्यांची परिस्थिती आहे ती जर बघितली अध्यक्ष महोदय तर अत्यंत भयानक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्यांच्या भागामध्ये जे फिरते दवाखाने आमच्या ज्या प्रस्तावामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे, मोबाईल व्हॅन आहेत, फिरते दवाखाने आहेत, अध्यक्ष महोदय त्या सुद्धा विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये या आरोग्य विभागात मांडला गेला आहे. ते आता चित्र सगळं समोर आलेलं आहे. त्याच्या विरोधात तक्रारी झालेल्या आहेत, काही ठिकाणी FIR दाखल झालेल्या आहेत. जी पूर्वीची होती ती औषध खरेदीची पद्धत आता बदलून त्या ठिकाणी या मागच्या सरकारनं, म्हणजे आता विद्यमान सरकार तेच आहे, या विद्यमान सरकारनं औषध खरेदीची पद्धत बदलली. अध्यक्ष महोदय, सरकारी कंपन्यातून सरकारनं त्या त्या भागामध्ये सरकारी हॉस्पिटलला, PHC ला, रुरल म्हणजे RH ला किंवा सिव्हिल हॉस्पिटलला सरकारनं, आज मी मगाशी म्हटलं मुख्यमंत्र्यांना की राम तेरी गंगा मैली हो गई, अशा पद्धतीची पाळी तुमच्याबद्दल येऊ देऊ नका. काय झालं आरोग्य विभागामध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये? मागच्या अडीच वर्षामध्ये अध्यक्ष महोदय खरेदीची सगळी जी काही नेहमीची पद्धत होती ती बदलली गेली. अध्यक्ष महोदय, खाजगी कंपन्यांना, खाजगी हॉस्पिटलला, खाजगी दुकानातून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ह्या खरेदी करण्याची परवानगी दिली गेली. अध्यक्ष महोदय, कुठल्या कुठल्या कंपन्यात अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, Bristol formulation company Uttarakhand, Ripon pharma chemical company Kerala, biotech formulation company Andhra Pradesh, Melvan bioscience company Kerala आणि SMN lab Uttarakhand, ज्यांचा आमच्या राज्याशी, फार्मास्युटिकल कंपन्यांचा आमच्या राज्याशी संबंध नाही, अशा कंपन्यातून ही औषध खरेदी झाली. ही औषध खरेदी अशी नियमबाह्य का झाली याची माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी करावी, याची चौकशी करावी. काय झालं अंबेजोगाई स्वामी रामानंद तीर्थ वैद्य महाविद्यालयामध्ये बनावट औषधाचा पुरवठा झाला, त्याची सगळी माहिती माझ्याकडे आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या औषध कंपन्यांची हरिद्वार आणि उत्तर प्रदेशशी लिंक आहे, त्या मी कंपन्यांची नावं तुम्हाला वाचून दाखवली अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर हा बनावट गोळ्यांचा जो ज्या गोळ्या विकत गेल्या घेतल्या, औषधं घेतली गेली, त्याचा पुरवठा कुठे कुठे झाला अध्यक्ष महोदय ते मी रेकॉर्डवर आणू इच्छितो. कमलेश्वर ग्रामीण रुग्णालय जिल्हा नागपूर, रेसिट 500 कॅपॅसिटी अँटीबायोटिक बनावट गोळ्या तिथे दिल्या गेल्या. इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल भिवंडी तिथे दिल्या गेल्या. वैद्यकीय महाविद्यालय नागपूर तिथे दिल्या गेल्या. वर्धा जिल्हा रुग्णालय तिथे दिल्या गेल्या. नांदेड रुग्णालय तिथे या बनावट गोळ्या दिल्या गेल्या, औषधं दिली गेली. स्वाराती रुग्णालय अंबेजोगाई तिथे या गोळ्या दिल्या गेल्या. जिल्हा रुग्णालय धाराशिव इथेही बनावट औषधं अध्यक्ष महोदय दिली गेली. आणि धक्कादायक म्हणजे ह्या पाचही कंपन्या ज्या आहेत याची ज्या वेळेला माहिती समोर घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला ह्या पाचही कंपन्या रजिस्टर्ड नाही.
रजिस्टर नाही या कंपन्या, या कंपन्यांचं अस्तित्वच नाही अध्यक्ष महोदय. याचा अर्थ याच्यामध्ये एक मोठं रॅकेट आहे की त्यांनी अशा पद्धतीनं बनावट कंपन्या तयार केल्या आणि त्या बनावट कंपन्या तयार करून सरकारचं आणि त्याचबरोबर जनतेच्या जीविताशी खेळण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीची औषधं खरेदी करण्याकरता म्हणून तिथं GMC व COA ही दोन प्रमाणपत्र घ्यावी लागतात, पण त्यातली कुठलंही प्रमाणपत्र घेतलं गेलेलं नव्हतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा कोण आहे विजय चौधरी? हा विजय चौधरी कोण आहे? हा इथला मधला मीडिएटर आहे. हा इथला सरकार आणि कंपन्या याच्यामधला हा विजय चौधरी नावाचा मीडिएटर आहे. हा बोगस कंपन्या स्थापन करतो. यानं बोगस कंपन्या स्थापन केल्या, यांनी बोगस बनावट औषधं घेतली आणि लोकांच्या जीविताशी खेळण्याचं काम याने केलंय. आणि माझी खात्री आहे त्या मागच्या 2-2.5 वर्षामध्ये याला सरकारी याच्या वरदहस्त होता म्हणून ते घडू शकलं, नाही तर ते घडू शकणार नाही याची मला पूर्ण कल्पना होती. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण इथं वीज मीटर बिलाच्या बाबतीत सुद्धा बघितलं की आपण अदानी कंपनीला खाजगी वीज मीटर घेण्याकरता प्रयत्न केलेत. अध्यक्ष महोदय, काय चाललंय काय? सरकारी कंपन्या सगळ्या बंद करायचं ठरवलंय की काय आपण? सरकारी कंपन्यांना मोडीतच काढायचं ठरवलंय की काय आपण? याचा विचार आपण सर्वांनी करावा अशा पद्धतीची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मी थोडस आता जरी विदर्भाबद्दल हे सगळं बोललो असलो, मराठवाड्याबद्दल बोललो असलो, तरी सुद्धा थोडंसं कोकणाबद्दल बोललं पाहिजे, मुंबईबद्दल सुद्धा बोललं पाहिजे. कारण आमच्या प्रस्तावामध्ये इथं आम्ही वांद्रे शासकीय कॉलनीचा उल्लेख आहे. वांद्रे शासकीय कॉलनीमध्ये सरकारी कर्मचारी राहतात. अध्यक्ष महोदय, त्या कर्मचाऱ्यांना आज नोटीस दिली गेलेली आहे की तुमची मुदत संपली आहे, तुमची सर्व्हिस संपली आहे किंवा आणखीन काय असेल, तुम्ही ताबडतोब ही घरं खाली करा. अध्यक्ष महोदय, मार्च महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये या मुलांच्या परीक्षा आहेत आणि अशा पद्धतीनं तुम्ही त्यांना ते घरं खाली करायला लावता. माझी खात्री आहे की सरकार तात्पुरती त्याला स्थगिती देईल याचा मला विश्वास आहे. पण अध्यक्ष महोदय, माझं पुढचं म्हणणं आहे, अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं हे आहे की शेवटी आपण जर बघितलं तर 99.99% हे शासकीय कर्मचारी हे मराठी आहेत. थोडेसे IAS, IPS, IFS हे वरचे जर अधिकारी सोडले तर सगळे सगळे मराठी अधिकारी आहेत. दादा, कधीतरी आज आपण एकमेकावर आरोप करतोय. काल परवा ते कुठे कल्याण डोंबिवलीला घडलेली घटना, त्या कल्याण डोंबिवलीला घडलेली घटना आम्ही जेव्हा सभागृहामध्ये उपस्थित केली त्यावेळेला मी एक उत्तर ऐकलं जबाबदार माणसांचं की मुंबईमधला मराठी माणूस बाहेर जायला जबाबदार कोण?
मुंबईमधला बाहेर जाणारा मराठी माणूस बाहेर जायला, मुंबईच्या बाहेर जायला जबाबदार कोण? अशा पद्धतीनं आपल्याला एकमेकावर अशा पद्धतीनं दोषारोप करून त्या मराठी माणसाला थांबवण्याचं काम, त्या मराठी माणसातलं असलेलं मुंबईतलं स्थान हे पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याकरता, भक्कम करण्याकरता, वाढवण्याकरता म्हणून मदत होणार नाही तर त्याला मदत काहीतरी करावी लागेल. मला असं वाटतं की यातला बहुसंख्य कर्मचारी वर्ग अध्यक्ष महोदय मराठी वर्ग आहे, मराठी माणूस आहे. तो रिटायर झाल्यानंतर नियमाप्रमाणे बाहेर त्याला काढलं पाहिजे इथपर्यंत बरोबर आहे, परंतु मराठी माणसाची वस्ती पुन्हा जर मुंबईमध्ये वाढावी असं वाटत असेल तर या शासकीय कर्मचाऱ्यांना आपण जी घरं देतो ती घरं मला वाटतं ते रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांना त्याच ठिकाणी जर आपण ठेवण्याचा निर्णय घेतला तर मला वाटतं आपोआपच मराठी माणसं पुन्हा मुंबईमध्ये स्थिर होण्याकरता एक प्रकारचं सरकारचा हातभार लागेल. आणि म्हणून या माझ्या मागणीचा सरकारने अध्यक्ष महोदय विचार करा. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा उल्लेख आम्ही याच्यामध्ये आमच्या प्रस्तावामध्ये आणलाय. अध्यक्ष महोदय, मला सांगितलं पाहिजे की या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची खूप मोठी चर्चा आमचे मित्र करत असतात की यापूर्वी मी परवाच्या दिवशी मी नाव कोणाचं घेणार नाही, पण मी भाषण ऐकलं काही लोकांचं की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण ज्या राज्यातल्या या देशातल्या जनतेला साधं पाणी सुद्धा देऊ शकलो नाही, अशा प्रकारचं भाष्य एका जबाबदार नेत्याच्या तोंडून मी ऐकलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही सुद्धा मला वाटतं 6 की 7 वेळा निवडून, किती वेळा निवडून आलात? माझ्यापेक्षा एक कमी असाल, निवडून आलात. आपण ह्याच्यापूर्वी जलशिरो स्वराज्य योजना बघितलेली आहे, बघितलेली आहे की नाही बघितली आहे? राष्ट्रीय पेयजल कार्यक्रम योजना बघितलेली आहे, यशवंतराव चव्हाण पेयजल कार्यक्रम बघितलेला आहे. नवीन काय? नवीन काय? नवीन याच्यामध्ये काहीच नाहीये. शेवटी येणाऱ्या केंद्र सरकारमध्ये असणारं केंद्र सरकार याचीच राज्यामध्ये असणारा प्रत्येक नागरिक ते राज्य कोणाचं आहे यापेक्षा त्या राज्यात देश असायचा, त्यामुळे जास्त चर्चा होत नव्हती. कारण आता 50% मिळतात तेव्हा 90% मिळत होते म्हणून चर्चा होती. मुद्दा तो माझा नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ही शासनाची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे हे मी मान्यच करतो, कारण हर घर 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 नल, प्रत्येकाला हर घर जल म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये डायरेक्ट नळानं पाणी. ओके, हर घर नल से पाणी. दादा मी तुमच्याकडे दादा हो, मी दादा ह्या दादांच्याकडे शिकवणीला जाणार आहे, तुमची शिकवणी मला परवडण्यातली नाही. आणि म्हणून ती स्कीम आज प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पाणी. दादा कधीतरी याचा रिव्ह्यू घ्या, परवांच्या दिवशी औचित्याच्या मुद्द्यानं मी माझ्या मुद्द्याच्या माध्यमातून मी माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली वास्तववादी परिस्थिती समोर आणली. मी म्हणतो म्हणून नव्हे, सन्माननीय मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या उपस्थितीमध्ये मी मीटिंग लावली. तिथं ही परिस्थिती समोर आली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर ह्या जलजीवन मिशन योजनेच्या योजनेमध्ये सगळ्यात मागे जर जिल्हा कुठला असेल तर तो रत्नागिरी जिल्हा आहे हे सांगण्यात आलं. मार्च 2024 पर्यंत ह्याची मुदत होती. मुदत वाढवून मिळेल याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही, ती वाढवून द्यावी लागेल, कारण अनेक योजना ह्या पाईपलाईनमध्ये आहेत. त्यांना खर्च झालेला आहे 10%, 20%, 25% टेंडर झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो, आज बांधकाम खात्यामध्ये तुम्ही बांधकाममध्ये काम केलंय, एखाद्याला काम द्यायचं असेल तर त्याची बीड कॅपॅसिटी